सगळ्यांना न्यू ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर सकाळचे वाजलेले आहेत दहा, हे गेलेत म्हणजे जॉबला गेलेले आहेत. त्यांना टिफिनला मी दिला होता आज घेवडाची भाजी दिली होती. आणि क्रियांश पण उठला आहे, त्यालाही खाऊ घातलेला आहे. पाठीमागे किचनमध्ये तुम्हाला दिसतंय का, हेच कुकर ठेवला आहे मी. आज डबल डबल मला स्वयंपाक करावा लागला कारण यांनी नॉनव्हेज पण आणून दिलं होतं. मग त्यांना डब्याला मी याची भाजी दिली घेवड्याची आणि कुकरला लावलेला आहे, मटण कुकरला लावलेलं आहे मी याच्यासाठी सूपसाठी. हे मी माझ्यासाठी आण म्हणलं होतं स्टिक, की मला दे ते स्टिक, मला व्हिडिओ काढायचा आहे. तर तो घेतला आणि तो स्वतःच खेळत बसलाय. काय ते हां, आणि इथे लागलंय मिस्टर बीन. मलाही आवडतं मिस्टर बीन बघायला. क्रियांशी बघतो आमचा अधूनमधून मिस्टर बीन. काय बघतो तू? मिस्टर बीन. काय करतो बेटा ते? दे ना, मम्माचं आहे ना, दे मला, लावू दे ना त्याला मोबाईल. असंच करतो, मला शूट करायचं असेल ना मुद्दाम जे लागणार आहे मला ते तो घेऊन बसतो, मग मला शूटच करता येत नाही. तर ठीक आहे, मी खाऊन घेते, त्याचं चालूच राहणार आहे हे दिवसभर आहे आता. बरं सगळं पटपट पट किट्टू टाक सगळं, ते पण टाक. हे आहे मेडिसिन, टाक ते पण. हां ठेवते ड्रॉवरमध्ये ठेवून ये जा. तुझ्या पाठीमागं पण एक गोळी आहे, ठेवून ये जा ड्रॉवरमध्ये ठेव, जिथून घेतलं तिथं ठेवायचं.
हळू हात जाईल. चला या इथे. काय करायचं आता? झोपायचं आहे? झोपा. तर क्रियांश चाललाय, भाजी टाकून झाली आहे माझी. आता काय मला फक्त झाडून ते घ्यायचं आहे, पण आता हा मला करू देणार नाही, त्यामुळे याला पहिलं झोपवते. भाजी पण टाकून देत नव्हता. दरवाजा लाव, दरवाजा लाव आणि ये पटकन, नाही तर मी चालले. लॉक कर, लॉक कर, लॉक कर. चल आता क्रियांशला पहिलं झोपवते आणि मग काय झाडून वगैरे राहिले, बाकीचं काही असं नाही आहे काम, तर झोपवते त्याला. चला आता क्रियांश आता काय करणार आहे आमचं? झोपणार आहे. कोण झोपणार आहे? क्रियांश. ओके चला तुम्ही क्रियांशला झोपवते पहिलं. अंथरून काय गादीवरच झोपणार ना. बसलाय आमचा क्रियांश आता झोपेतून उठलाय आणि आता खाणार आहे खाऊ. वन टू टू काय वन टू टू. चला क्रियांशला खाऊ खाऊ घालते. मी जेवण करून घेतलेलं आहे मगाशी, तो झोपला होता त्यावेळेसच मी जेवण करून घेतलेलं आहे. आता त्याला खाऊ घालते. तो बराच वेळ क्रियांश झोपला होता. चालेल खाऊ खाऊन घ्या आता पटकन. क्रियांशची आत्ताच त्याला आंघोळ घातली, फ्रेश केलं आहे. आज काय झालं, सकाळपासून माझं डोकंच दुखतं ना, त्यामुळं आज काही कारणास्तव व्हिडिओ पण मला एडिट करता आला नाही. डोकं एवढं दुखत होतं की एडिट पण करू वाटत नव्हतं मला. ना झोप लागते आहे ना डोकं कमी होते असं झालं. पण बघूया आता. तेच क्रियांशला आंघोळ घातली आहे, तो गॅलरीमध्ये बसला आहे. ट्रक आला तर तो तेच बघत बसला. मग मी आता चहा करणार आहे, थोडंसं आलं वगैरे टाकते त्यामध्ये आणि आलं टाकून चहा पिते. बघू त्यांनी तरी फरक पडतोय का. खूप डोकं दुखतं मग काय मला काही हेच होत नाही, त्यामुळे आजचा व्हिडिओ पण नाही आला आहे. त्यामुळे त्यासाठी खरंच मनापासून सॉरी की आजचा व्हिडिओ येऊ शकला नाही. तर बघू आता चहा पिते आणि एडिटिंग स्टार्ट करते. थोडंफार झालं आहे, राहिलं आहे बाकीचे काही कामं, पण ते पण होत नाही आहे, एवढं डोकं म्हणजे लक्ष जात नाही आहे ना त्यामुळं. आणि मधूनच मग क्रियांशचं चालू होते, त्याला झोपवायचं, त्याला खाऊ घालायचं त्याचं, त्यामुळं आता पण पाठीमागून आवाज मारतोच आहे तो मला. चहा ठेवते, बघू चहाने फरक पडतोय का.
काय होतं? चष्मा. हाय कर, हाय कर तू बेटा, हाय कर,
मिओनी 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 मिओ मी
हाय करा, हाय. म्याव आली कुठे? म्याव
मिओनी
म्यावनीच
मी मिओनी
काय आलं तिथे? ते बघ चालला ट्रक. हा ट्रक आलाय बरं का. ट्रक आला की याला काय होतं क्रियांशला आमच्या, जिथून असेल तिथून पळत येतो. ट्रक, पाण्याची गाडी, जे सी बी, खूप आवड आहे त्याला. बघत बसला. गेला तो ट्रक, गेला बेटा, गेला, गेला ना, गेला. चहा माझा तसाच आहे, चहामध्ये <laughs> साखर टाकायची राहिली आहे. तर चहा घेते मी आणि बघू चहाने तर मला फरक पडतोय का, जरा कमी होत आहे का डोकेदुखी माझी, बघूया. कारण मला अजून भाजी मी ठेवलेली आहे फ्रीजमध्ये, थोडी व्यवस्थित ठेवायच्यात सगळ्या भाज्या वगैरे. काय?
मम्मा
हां चला या बसा बरं. काय काय
second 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 second
साखर नको, साखर
second
साखर नाही प्यायची पहिला हो.
second second second
नाही कुठं साखर घातलं नाही तर टम्मीमध्ये जर्म्स होतात, असे असे करतात.
अशा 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 अशा
जर्म्स कसे करतात? असे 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 ढुशुम. मग कुठे जावं लागतं जर्म्स झाल्यावर? कोणाकडे जावं लागतं?
डॉक्टर
डॉक्टर काका. डॉक्टर काका काय करतात मग?
टुटू
कुठे करतात?
टमी
टम्मीला टुच्चू. म्हणून साखर खायची येस, साखर अजिबात नाही खायची, खाऊ खायच्या.
नहीं
चला बसा खाली, बसा.
बसा.
रॅबिटला पण घ्या तुमच्या. ते बघ दीदी आली.
मी येतोय खेळायला.
हा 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 ये थांब.
प्रियांशाला आमचा खेळून आणि आल्यानंतर पण आता तो खाऊ खातोय आणि किती लोकांचं चालू आहे डान्स. आता लागलेत त्यांना सुट्ट्या, उद्यापासून सुट्ट्या आहेत, त्यामुळे आता फुल एन्जॉय चालू आहे त्यांचा. आता दिवस रात्र खेळण्यातच जाणार आहे त्यांचा. चला, क्रियांश खाऊ खातोय, त्याला खाऊ घालून घेते.
मी तयार होऊन दीदीकडे खेळायला जायचे.
पाठीमागे व्हिडिओ बघतोय, त्या व्हिडिओमध्ये त्याचा आणि पप्पांचा पार्ट लागला तर लक्ष देऊन बघतोय आणि माझं लागलं ना तर बघायचं बंद करतोय.
चला चला चला. ते नर्सरीमध्ये नर्सरीमध्ये खाली खाली नर्सरीमध्ये.
दाखवते तुम्हाला.
हे कशी लागलं रे कपडे दे.
कपडे हे आहेत मग काय हे नक्की कपडे अगं.
मला आता सवय झाली बाहेर मम्मा कपडे चेंज करते, स्वतःहून कपडे दे म्हणतोय मला.
कसले कपडे पाहिजे तुला? हम्म?
मोठा
मोठा कपडे पाहिजे. बर बर.
ती बॉटल कशाला घेतली?
सगळे बसणार आहेत इथेच.
मी चाललोय आता फ्रेश होऊन मी चाललोय बाहेर.
कुठे?
नितेश सोबत.
तू तिथून तसंच जाणार आहे का हनुमानला?
माझं अजून बघतोय पप्पाचं आणि त्याचं लागलं की एकदम लक्ष देऊन बघतोय तो.
कसं अजून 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 मस्ती मस्ती अजून अजून अरे बापरे.
काय आवडतं त्याला, त्याला आणि पप्पाला बघायला. किती लक्ष देऊन बघतोय.
इकडे इकडे हा इकडे हा इकडे इकडे उचलून अरेच अरेच अरे लागतं लागतं तुला बस बस.
स्वतःला बघायचं आणि पप्पांना बघायचं, मम्माला नाही बघायचं.
चल टाक टाक त्याच्यामध्ये. टाक टाक.
किती लक्ष देऊन बघायचं, बापरे. तर मी बसले जेवायला, पाणी येऊन गेलेलं आहे, मी जेवण करून घेते आता.
हे घे बाबा, हे घे हे घे हे घे. कुठे चालला?
खूप उशीर झाला आज, पाणी उशीर आलंय आज,
तर मी आणि प्रियांक दोघांचं आवरून झालंय. आम्ही दोघे चाललोय आता.
त्यामुळं मी जेवण करून घेते.
दीपक खुश खबर एक सबस्क्राईब वाढला.
हे अजून आले नाहीत, प्रियांशचे पप्पा अजून आलेले नाही आहेत, त्यामुळे मी जेवण करून घेते.
अहो, तुम्ही पण सबस्क्राईब करा पटापट.
ओके, सगळे इथेच बसतील, आम्ही जाऊन येतो.
चला, क्रियांशचे पप्पा आलेले आहेत तेव्हा क्रियांशचा मूड लगेच चेंज होतो. बसलेत जेवायला. आज जो मेनू आहे त्यांचा आवडता आहे मटन. सकाळी घेवड्याची भाजी दिली होती, आता आल्यावर खातात ते मटन.
हम्म, चल बघ तिकडं.
हम्म
तू सूप खा, सूप पिला?
जेवा जेवा, जेवण करू.
सूप सूप
नको नको नको, त्याने खाल्लंय दूध सोबत, नको त्याला ते.
घे.
पण ते तेल आहे, तेल. आणि तो ते नाही, त्यात खोबरं आलं ना.
नको, सगळं सगळं या मग. तू सूप पिला का नाही? लिंबू नको, तू पण खाऊ. तू दूध खा पिला ना आता?
नको बेटा, त्यांनी त्याला दुपारी दिलं, त्याला आहे सूप.
सकाळी सकाळी परत हा, उद्या सकाळी. हा, तू कसं पिला सूप? कसं पिला तू? असं पिला, नीट बसायचं, मांडी घालायचं. हा, मांडी घालायचं. हम्म.
काय काय?
तू ज्यूस नाही, Mango juice नाही, तू काय पिला?
Mango juice. मँगो ज्यूस नाही, soup soup, mutton soup,
mutton soup. कुठलं पे? कुठलं?
Mutton soup.
mutton soup.
हा.
<laughs> ठीक आहे.